नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगावरून ही एक वस्तू उचलून घरी आणा, तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. महाशिवरात्री ही शिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय फलदायी असतात आणि जीवनावर अपार सुख समृद्धी आणतात. जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचे पालन करता, काही खास गोष्टीचे सेवन करता आणि शिवलिंगावर काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पित करता, तर तुमच्या घरी धन, वैभव आणि सुखाचा वर्षाव होईल. या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीची शुभ तिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त, या दिवशी केले जाणारे काही खास उपाय, गुप्त गोष्टी ज्या ज्या शिवलिंगावरून आणाव्यात, महाशिवरात्रीला गोमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू. व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीचे महत्त्व. दरवर्षी महाशिवरात्री माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी हा पर्व सव्वीस फेब्रुवारीला आहे आणि या व्रताचे पारणे दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी होईल. हा पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानले गेले आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ. शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरांमध्ये पूजा करण्याचा विधान आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ. शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरांमध्ये पूजा करण्याचा विधान आहे. प्रत्येक प्रवाहाचे पूजनेने वेगवेगळे लाभ मिळतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. प्रथम प्रहर संध्याकाळी साडेसहा ते रात्री साडेनऊ पर्यंत राहील. द्वितीय प्रहर रात्री साडेनऊ ते साडेबारा पर्यंत राहील. तृतीय प्रहर रात्री साडेबारा ते पहाटे तीन पंचेचाळीस पर्यंत राहील. चतुर्थ प्रहर पहाटे तीन पंचेचाळीस ते स सकाळी सहा तीस पर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनवणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहे, जे या पर्वाला आणखीन खास बनवत आहे. एक त्रिगयोग. सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र आल्यामुळे हा विशेष योग बनत आहे.
दोन सिद्धयोग, या योगात केलेल्या कार्याचे फळ अनेक पटीने अधिक मिळतो. तीन अमृत सिद्धी योग, या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. महाशिवरात्रीला हे विशेष खास उपाय करायचे आहेत, ते कोणते तर पहा. एक, शिवलिंगावरून ही गुप्त वस्तू आणा. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्यासोबत आणा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. याने धन आणि समृद्धी वाढते. दोन, गोमातेला ही वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाची बनवलेली पोळी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि पितृदोष सुद्धा समाप्त होतो. तीन, ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी कायम राहते. चार, ही एक वस्तू अर्पित करा आणि धनलाभ मिळवा. जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्यात केशर टाकलात तर घरात धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारचे आर्थिक तंगी राहत नाही. तर नक्कीच तुम्ही शिवलिंगावरून या वस्तू आणा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल जाणवतील.